आज आपण टोमॅटोचं चटपटीत लोणचं बनवतोय. एकदा जर का आपण हे लोणचं बनवून ठेवलं तर दोन ते तीन महिने आरामात टिकतं आणि एखाद्या वेळेस आपल्याला भाजी करायचा कंटाळा आला तर पोळीसोबत पटकन घेऊन खाता येतं. करायला खूप सोपं आहे, अगदी झटपट तयार पण होतं. तर लगेच आता हे कसं बनवायचं ते आपण पाहूया.
नमस्कार, Vaishalis Recipe सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत.
टोमॅटोचं लोणचं करण्यासाठी इथे मी अर्धा किलो टोमॅटो घेतले आहेत. तर हे टोमॅटो मी धुवून नंतर कोरडे करून घेतले. आता याला कट करून घ्यायचंय. तर हा जो समोरचा भाग आहे तो आधी कट करून घेऊया आणि याच्या आता फोडी करून घ्यायच्या आहेत. तर कशाही केल्या तरी काहीच हरकत नाही, कारण आपण याला नंतर मिक्सरमधून फिरून घेणार आहोत. सगळे टोमॅटो मी कट करून घेतले आहेत. आता या सगळ्या फोडी मिक्सरच्या भांड्यात घालूया. थोडी चिंच पण घालायची आहे आणि हे सगळं मिक्सरमधून फिरून घ्यायचंय. तर यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही, पाणी न घालताच टोमॅटो बारीक करून घ्यायचेत. तर अशा पद्धतीने मी याला फिरून घेतलंय. थोडेफार टोमॅटोचे तुकडे राहिले तरी काहीच हरकत नाही, अगदी याची पेस्ट करायची नाही, अशाच पद्धतीने फिरून घ्यायचंय. इथे मी आता अर्धा चमचा मेथी दाणे घेतले आहेत, म्हणजेच मेथ्या घेतल्या आहेत. त्या खलबत्त्यात घालूया आणि याला ओबडधोबड कुटून घ्यायचंय. फार एकदम बारीक पूड करायची नाही. तर आता हे सुद्धा बारीक झालेले आहेत. अशा पद्धतीने मी कुटून घेतलंय. तर काढून घेऊया. चौदा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या सुद्धा थोड्याशा ठेचून घेऊया. याला फार बारीक करायचं नाही, फक्त लसणाचे दोन तीन तुकडे होतील इतपतच ठेचून घ्यायचंय. म्हणजे मग लसणाचा उग्रपणा जाणवत नाही, पण लोणच्याला चव मात्र खूप छान येते. तर आता हा पण झालेला आहे, काढून घेऊया. लोणचं करण्यासाठी गॅसवर आता कढईमध्ये तेल घालायचंय. तर मी एक वाटी तेल घेतलं आहे, साधारण हे शंभर एम एल तेल आहे. तर लोणच्यासाठी थोडं तेल आणि मीठ जास्तच लागतं, म्हणजे लोणचं टिकायला मदत होते. तेल छान गरम झालं की एक चमचा मोहरी घालायची आहे आणि मोहरी छान तड तडली की यामध्ये आपण एक चमचा उडदाची डाळ घालूया. उडदाची डाळ हलकीशी तांबूस व्हायला सुरुवात झाली की जे मेथीचे दाणे आपण खलबत्त्यात कुटून घेतले होते ते घालायचे. लसूण घालूया. तर लसूण घालणं ऑप्शनल आहे, तुम्ही लसूण खात नसाल तर घातला नाही तरी चालेल. दहा ते बारा कढीपत्त्याची पानं, पाव चमचा हिंग, आणि तीन लाल मिरच्या मी तोडून घेतल्या होत्या त्या घालूया. अगदी थोड्या वेळच हे सगळं परतून घ्यायचंय. गॅस मी आता बंद केलाय आणि यामध्ये तिखट घालूया. आपण जर गॅस चालू ठेवून तिखट घातलं तर तिखट जळण्याची शक्यता असते. तर साधारण मी तीन टेबलस्पून तिखट घातलंय. तेलामध्ये हे छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे लोणच्याला रंग खूप छान येतो. आता जे टोमॅटो आपण मिक्सरमधून फिरून घेतले होते ते घालूया. गॅस आता मी चालू केलाय. लो टू मीडियमच्या मध्ये गॅस ठेवायचा आणि याला शिजून घ्यायचं. जसं जसं हे शिजत जाईल तसं टोमॅटोचं पाणी कमी होतं आणि मग या लोणच्याला तेल सुटतं आणि दिसायलाही लोणचं एकदम छान दिसतं. तर सुरुवातीला हे तुम्हाला पातळ वाटेल. आता अर्धा चमचा हळद घालूया. एक टेबलस्पून मीठ घालायचं आहे. तर मी आधी सांगितल्याप्रमाणे यामध्ये मीठ आणि तेल भरपूर घातलं तरच मग लोणचं टिकतं. तर अधूनमधून चमच्याने हलवत मी हे लोणचं आता शिजून घेतलंय. यातलं पाणी पण बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. थोडंसं हे मिश्रण घट्ट झालंय. तर आपलं लोणचं आता तयार आहे. खूप छान दिसतंय आणि यामध्ये ज्या आपण लसणाच्या फोडी घातल्या आहेत त्यामध्ये आल्या की खायला हे लोणचं खूप भारी लागतं. आता गॅस बंद करूया आणि ही कढई खाली काढून घ्यायची आहे आणि लोणचं पूर्ण थंड झाल्यानंतरच एखाद्या बरणीत भरून ठेवायचं. तर आता पूर्ण थंड झालेलं आहे आणि ज्या बरणीत भरणार आहात ती बरणी छान धुवून कोरडी करून घ्यायची, उन्हात ठेवून घ्यायची आणि मग त्यामध्ये लोणचं घालायचं, म्हणजे लोणचं नासत नाही. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे तेलाचा आणि मिठाचा भरपूर वापर करायचा, म्हणजे मग लोणचं टिकायला मदत होते. असं लोणचं तुम्ही अगदी आठ ते दहा दिवस बाहेर ठेवून खाऊ शकता. त्यानंतर मात्र फ्रीजमध्ये ठेवा. तीन महिन्यापर्यंत हे चांगलं राहतं. वरण भातासोबत, खिचडीसोबत तोंडी लावण्यासाठी किंवा कुठल्याही पराठ्यासोबत, पुरीसोबत किंवा अगदी भाजी करायचा कंटाळा आला तर पटकन हे घेऊन खाता येतं. तर असं हे टोमॅटोचं चटपटीत टेस्टी लोणचं अवश्य करून पहा. मला खात्री आहे घरात सर्वांनाच नक्की आवडेल.
आजची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट अवश्य करा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.